हे बाळासाहेब असते ना, जाधव, हे बाळासाहेब असते ना, बाळासाहेबांनी सहन केलं असतं का? राम वनवासाला गेला तर सीता कशी गरोदर राहिली? ही झापी हिंदू आहे का? ही हिंदूच्या नावावर कलंक आहे, कलंक. सराक सोडा मला, मला धरलं कशासाठी?
2 मिनिटं.
सोडा मला.
गेली ती बाहेर. तुम्हाला बाहेर पाहिजे होती ना? तुम्हाला बाहेर पाहिजे होती, गेली ती बाहेर.
बाहेर जाऊन.
अरे ठेवा मोबाईल राव, काय हे मजा.
त्या कुत्रीने वापरली म्हणजे आमच्या नवरात्राच्या घटाचा तिने अंबाबाईचा अपमान केला. हे आम्ही कदापि सहन करणार नाही. आज मी सांगते, या बाळासाहेब असते ना, या बाळासाहेबांनी पण ते मान्य केलं नसतं. हा तिचा निषेध आहे. ती आज नंतर माझ्या जिल्ह्यात, माझ्या इथं शहरात येऊन द्या, तिला मी ठोकणार. दुसरी गोष्ट, हे जे कोण तिच्या मागं लोचत शिवसैनिक फिरत होते ना, थुये त्यांची जिंदगी. तुम्ही हिंदुत्व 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 धरून ते संघटनेत मध्ये आले होते, काम करत होते आणि तिच्या मागं तुम्ही आज फिरता.